हॅलो सर नमस्कार नमस्कार बोला कसे आहे सर तुम्ही बोला काय काम होत अर्जंट आहे का अर्जंट आहे एक कापशीवरून चिखलगाव आणि पातूरकडे एक ट्रक येतोय त्याच्यामध्ये दहा ते बारा गोवंश आहेत त्या ट्रकावरती निळू पाटील लिहिलेला आहे आपल्या पोरांनी थांबवण्याचा था प्रयत्न केला पण ते के थांबले नाही पोरांनी कशाला थांबवला कापशीमध्ये हात था दिला होता पोरांनी माहिती विचारली पोरांनी कशाला थांबवला होता ना रणजीत नाही सर माहिती तर विचारावं लागेल ना हॅलो म्हणून विचारायचं ते तुम्हाला कोणी अधिकार दिलेला नाही सर अधिकार दिलाय संधरांनी तुमचे लोक जात नाहीत ना सर पैसे खातात तुमचे लोक माझ्याकडे पुरावे माझ्याकडे पुरा तुम्ही कारवाई करणार तुमच्या तुमच्या मध्ये किती स्लॉटरिंग चालू आहे माहिती आहे का तुम्हाला मला सगळं माहिती आहे भाषा नाही सर तुमची बोलायची ही भाषा नाही बोलायचा प्रश्न नाही भाषा नाही आहे मग तुम्ही तुम्ही का नाही करत कत्तलखान्यावरती कारवाई कुठे कत्तलखान्यावरती कारवाई नाही कर आम्हाला ती आहे तुम्ही का तुमच्या पातूरमध्ये किती तुमच्या पातूर शहरामध्ये किती कत्तल गाणी सुरू सांगा मला हे तुम्हाला सांगायचं नाही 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 तुम्ही भाषा वरिष्ठ वरिष्ठ विचार ना मी जातो वरिष्ठ विचार नाही नाही याचा अर्थ तुम्ही डोळे लावून घेतलाय सर असं लावून डोळे उघड मध्ये किती गोवंश कत्तल होत आहे तुम्हाला माहिती आहे का असं केवळ आम्ही तुमच्या लोकांना सांगितलं मी काय म्हणतो आम्हाला नाही मला विचारणार विचारणार माझ्या वरिष्ठ मी, मी काय म्हणतो सर सरी ही भाषा नाही तुमची ही भाषा आहे तुमची भाषा नाही म्हणजे काय मी आरोपींसोबत आरोपी नाही तुम्ही एखाद्या आरोपी सोबत वापरायची भाषा हे भाषा माझ्याशी वापरायची नाही सर मी सांगतोय तुम्हाला मी काय आरोपी नाही माझे काही दोन नंबर धंदे नाहीये मग माहिती द्यायची आणि बाजूला माहिती म्हणजे काय आमचं विचारणं काम आहे ना तुम्हाला जनता मालक आहे तुम्ही काय काय असं थोडी आहे काम नाही करायचा नाही आमचा अधिकार तुम्ही त्या खुर्चीवर बसले नाही नाही मला आहे तर मी माझ्या वरिष्ठांना उर्जा देवलाय काय कायदा तुम्ही ही भाषा नाही तुमची बोलायची ही भाषा नाही आहे कायदा बिलकुल बिलकुल करायचं बिलकुल सर बिलकुल तुमचं काम आहे तुमच्या बिलकुल करेल बिलकुल करेल बिलकुल करेल जो पण तुम्ही त्या पदावर आहे फोन आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा